नमस्कार रसिक श्रोते हो, आज ऐकूया एक मस्त कविता. ही कविता अनेकांनी सादर केली, त्यामुळे मला देखील मोह झाला आहे ही कविता तुम्हा सर्वांना ऐकवून तुमचं मनोरंजन करण्याचा. कवितेचं नाव आहे खिचडी आणि कवी आहेत मो.दा. देशमुख. चला ऐकूया कविता खिचडी. ऊन ऊन खिचडी खिचडीवर तूप, ऊन ऊन खिचडी खिचडीवर तूप, वेगळं व्हायचं भारीच सुख. एक नाही दोन नाही माणसे बारा, एक नाही दोन नाही माणसे बारा, घर कसलं मेलं ते बाजारच सारा. सासूबाई मामंजी ननंदानी दीर, सासूबाई मामंजी ननंदानी दीर, जावेच्या पोराची सदा पीर पीर. पावणे रावणे सण निवार, रांधा वाडा जीव बेजार. दहामध्ये दिलं ही बाबांची चूक, दहामध्ये दिलं ही बाबांची चूक, वेगळं व्हायचं भारीच सुख. सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ. प्रेमळ प्रेमळ म्हटलं तरी सासू ती सासूच, आणि एवढासा झाला तरी विंचू तो विंचू. चिमुकली ननंदबाई चुगलीत हलकी आणि विधभर लाकडाला हातभर झिलपी. बाबांची माया काय मामंजींना येते, बाबांची माया काय मामंजींना येते, पाणी तापवलं म्हणून सायका धरते. बहीण आणि जाऊ यात अंतरच खूप, वेगळं व्हायचं भारीच सुख. दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघात तिसरा म्हणजे डोळ्यात कचरा. दोघांनी राहायचं, छान छान लिहायचं, गुलुगुलू बोलायचं आणि दूर दूर फिरायचं. आठवड्याला सिनेमा आणि महिन्याला साडी, फिटतील बाई साऱ्या आवडी निवडी. आणि दोघांचा असा स्वयंपाकच काय, पापड मेथकूट आणि दह्याची साय, त्यावर लोणकड साजूक तूप, वेगळं व्हायचं भारीच सुख. मग काय, रडले पडले आणि अबोला धरला, रडले पडले आणि अबोला धरला, अहो तेव्हा कुठे वेगळा संसार मांडला. पण मेलं ह्यांचं काही कळतच नाही, महिन्याचा पगार कसा पुरतच नाही. साखर आहे तर चहा नाही, तांदूळ आहे तर गहू नाही, आणि ह्यांची ही वागण्याची तऱ्हाच नवी. घोटभर पाणी द्यायला पण बायकोच हवी. बाळ रडलं तर ते खपायचं नाही, मिनिटभर कसं त्याला घ्यायचं नाही. स्वयंपाक करायला मीच, बाळ रडलं तरी घ्यायचं मीच, भांडी घासायची मीच, आणि यांची मर्जी पण राखायची मीच. जीवाच्या पलीकडे काम झालं खूप, वेगळं राहायचं कळायला लागलंय सुख. सासूबाई रागवायच्या पण बऱ्या होत्या, सकाळचा स्वयंपाक निदान करीत तरी होत्या. मामंजी दिवसभर बाळाला घ्यायचे आणि बाजारहाट करायला भावजी जायचे. कामात जावेची मदत व्हायची, ननंद बिचारी ऊर निपूर निस्तरायची.
आता काय कुठल्या हौशी नि आवडी, बारा महिन्याला एकच साडी, थंडगार खिचडी, संपलंय तूप आणि वेगळं राहायचं कळलंय सुख. <laughs> आशा करते तुम्हाला कविता नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.